मी कधी कधी
इथून फेक.
सोडलं का त्याला असं विचारते.
कधी कधी फक्त आम्ही
झालं तुझं?
बोल ना, काय बोलू
काय झालं? चांगलं होतं.
नदीवर फिरायला आलो.
आता आम्ही नदीवर फिरायला आलोय. मुंबईवरून माझी दीदी आली आहे, श्रावणी दीदी, श्रवण दादा, दुसरा दादा आलाय, एक मावशी आली, एक मावशी आली, अजून खूप जण यायचे, एकच जण मा- एक मावशी यायची आहे. आणि आता आम्ही नदीवर खेळायला आलोय. आम्हाला वाटलं नदीवर पाणी असणार, पण बिचारा ती नदी बघा पूर्ण सुकून गेली. आणि तिकडे जे आहे बाकी बाकीचं ते जरा घाण पाणी आहे, म्हणून आम्ही दगडाने इकडे खेळतो. आणि श्रवण दादा तो बघा, दाखवतो दाखवतो.
श्रवण दादा लागतोय.
आणि श्रवण दादा लागतोय ती बघ श्रावणी श्रावणी.
असं नाही, मी पहिल्यांदा आलो.
Hi guys.
Hello.
Shravani ती कशी करते माहितीये? Hi guys.
उठ ना, चल.
दगड वेचते.
हा आला घे.
नो,
छोटे पाहिजे.
छोटे छोटे
काय करतेस त्याचा?
दगड फेकतोय, कोणाचा उंच जातो तो.
दुसऱ्याच्या टाकल्या त्याच्या त्याच्या.
आणि तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा पटकन. नट्टा थट्टा चालू आहे. वाव, ए तू फेक ना असे किती उंच जातात ते बघ. माती टाकशील हं टाकल्यावर.
कसे सगळे एकत्र तुझ्या डोक्यात फेकू.
होय, खूप माझ्या डोक्यावर नाही.
शिरिधी माती नको.
हे बघा
शी.
निधी निधी
काय कुठे टाकलं दिसलंच नाही समोर. ही मम्मा आंघोळ करावी लागेल कदाचित. करणं
जाऊया.
थोडं थोडं थोडं. ए तू मला दगड वेचून देत,
हम्म.
दगड वेचून देत राहतोस.
म्हणजे
अशी दगड दगड मला देत राहा, एवढ्या कशीही देत राहा. थांब थांब, मोठे मोठे नको हा. दे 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 पटपट. एवढंशी काय पिंटक पिंटक देतोय ते दे.
माझे नको गाणं.
नख बिक कोण बघत बसते तिकडे, नेलकटर आहे.
होईल कठे.
तर आम्ही आता दगड फेक अरे दे ना.
अजून हात तरी आहे का तेवढे?
एका हातात पण पुरत नाही. इधर कोणतरी आया आहे. इकडे बघा, हे माझ्या हातात दगड आहेत आणि आता मी फेकतो.
पडशील.
भारी झालं ना इथे.
हम्म.
पीक पीक
कोण आहे?
काय माहिती कोणालाही करून टाकायचं आपलं काय थोडीच विचारायला ना.
हो ठीक आहे. मी नसणार उद्या, मी क्लासला जाणार. ए क्लासला ड्युटीवर जाणार, ड्युटीवर जाणार.
शाळामध्ये दोन चप्पल घाला आणि कर. बाजूला हो, करते करते की करू.
कर तुझ्या मोबाईलमध्ये चांगलं.
दुसऱ्या नदीवर जाऊया. इकडे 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 इकडे.
ती लांब आहे. शी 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 रे, तिच्या हात नको लावू. हे नको रेकॉर्ड करू. काय करू?
ये है हमारी श्रावणी दी, मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त <laughs> सलाम करो.
होय,
पुढे काय?
काय माहिती नाही.
पुढे काय माहिती आहे?
खाके पीके आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. पुढे काय?
सगळीकडे पुढे काय?
सरपंचांसोबत ऍड कर. दोस्त को सलाम करो.
अरे देवा,
असंच चल.
हरी की हरीचा भाऊ आहे.
दिन को आराम करो.
हा
पुढे
तो हरी की हरीचा भाऊ.
हरी हरी
आ चिक्कम चिक्कम चिक्कम.
चल
नाच ना नाच ना नाच ना नाचा ना नाच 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 चला नाचा.
कसा
One two three set take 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 take
काय कुठलं काय नाही, काय माहिती.
चल, इकडून चला, मी मागून करते. चल
तर आता आम्ही दुसऱ्या नदीवर जातो, तिकडे पाणी असलं तर बघूया.
चल ना पुढे चल चल.
जय हिंद.
माती लागली सगळी तोंडावरती आणि
आता आम्ही पुढे जातो. ए, अशी चाल श्रावणी दे, अशी चाल.
तुला नाही पडेल.
अगं आ, मी जाऊया ना प्लीज.
नाही ती खूप लांब आहे, उद्या जाऊया.
अरे नाही, हे बघ ते दुकान आहे माहिती आपण त्या काकीकडे तिकडे
ते सगळं रेकॉर्ड होतं.
माहिती आहे तू नाही होते आहे.
कट करणार
कट कट करणार.
दे जरा चुकी ना तर ही खूप कॉमेडी आहे, ही खूप कॉमेडी आहे आणि ही खूप जण आहे बघा.
तुम्हाला काय ना, तुम्हाला काय ना, अशा जत्रामध्ये काम करते. काय बोलली?
हास्य जत्रामध्ये काम करते. शी निधी, घाणीची माती आहे ती.
मुंबई से मुंबई से आई मेरी बहन, बहन को सम्मान करो.
निधी नको.
सामान करू.
सन्मान
इनअप्रोप्रिएट वाटतंय ते ऐकायला.
सम्मान नाही, सलाम.
सन्मान करतात ना, सन्मान करो, बहीण को समान करो.
हा
म्हणजे हिला पण समान वाटली, मला पण समान वाटली.
हा.
इधर से हम जाते हैं को क्योंकि हम वर है, वर है, ढगा में नहीं, खाली ही है, फिर भी हम रास्ता के चलते हैं क्योंकि हम वर है.
काय वर आहे उपर
चल.
हे बघ, हात बघ.
दाखव.
हा, मला पण लावलंय.
शी काय निधी, नको ना निधी,
ए ब्रदर, नको त्याला नको लावू, तुझं वाईट आहे.
हा अरे
चल निधी नको, चल सरळ.
नको लावू आता, शांत.
पण नदीवर यायचं मग
हा, मी तुला गाडीने पण घेऊन जाईल, चल.
तुझ्या गाडीने मला यायचं नाहीये.
हा, चालायचं नाही.
प्लीज ड्रेस खराब करते. प्लीज प्लीज, नाही तर मी आता ड्रेसला पण लावेल.
हा, जाऊ.
होय जाऊया चल.
चालत हा माती घेऊन ठेवते थोडी.
चल. चालेल.
निधी नको माती.
एवढा घाण झालाय बघ.
अरे काय होत नाही इथले. अरे ही ग, आपण ते काकीच्या दुकानावर जातो, आपण त्या काकीच्या दुकानावर जातो, त्याच्यानंतर असं इकडे असं क्रॉस रस्ता गेले तिकडे आहे ती.
माहिती.
अगं ती किती लांब आहे निधी.
अरे ती इथले इथे ते काकीचं दुकान आहे, इकडे कसं बोलले काय आली नदी.
हे चांगलं वाटतं. रोग होणार हे चांगलं वाटतं.
प्लीज जाऊया आता, जायचंच, पटकन चला.
पट्टीवर लावू.
वाजले किती माहिती आहे?
मला दिसतंय की हा पटकन.
प्लीज.
सहा वाजून गेलेत. आता नंतर जात नाही तिकडे संध्याकाळचं.
आता ऊन पडले.
अरे काय होत नाही ग, कोण बरं
आई ओरडणार.
आईचा मार खायचा त्याचा.
मी कोणाचा मार खात नाही. समजलं समजलं.
माझं सोडून
तू कधी आयुष्यात मला मारलं?
नाही मारलं
आठव.
आठवत.
मला घाम बघ एवढा आलाय. मग घरी जायचंय.
चल ना जाऊया. निधी नको ना.
होली है भाई, होली है. ह्याला काय म्हणतात, ब्राउन ब्राउन रंग है मेरे पास, किसको लगाना है बताओ. काय करता.
अगं ती फोटो काढते. निधी जेसीबी आला, बाजूला राहा, साईडला राहा,
अब इधर येल्लो येल्लो गाड़ी आई है.
साईडला राहा.
नहीं! नहीं! दोस्त को सलाम करो.
नको, मला खूप सलाम केला तू.
मी नाही लावली, तुझ्या हाताची अशी लागली, अशी आकडते.
लावू तुला टी शर्ट काढणार आहे.
नको नको नको, हो नाही नाही. मारशील.
पण घेऊन जा.
जाऊ तू.
नाही ना, नको.
दे.
आधी मला सॉरी बोल, आधी मला सॉरी बोल.
मी काय सॉरी बोलू? मी काय केलं? तूच मला मारते.
मारलंस तू, मारलंस तू मला,
मारलं नाही, तू मला लावत होती माती. दे.
मला मारलंस ना तू पहिले.
हा सॉरी, दे चप्पल. दे.
जा तू बसते बघ.
दे.
दे ना निधी, दे ग निधी.
दे.
आधी सॉरी बोल.
हा सॉरी. फेकायची नसते.
ऐसा होता है मेरा मजाक. हा उचलून घ्या कोणतरी.
श्रावणी तुझ्या पाठी किती काय काय घडतंय ते बघ तुझ्याबद्दल. उचलून घे.
नाही, घरी जाऊन घेते. अजून
तर ये देखो करवंद, पिकलेली करवंद कुठं
ती बघ काळी झाली ती.
कुठे काळं झालं?
ते काय
मलाच माहित नाही. हा ते कुठे?
ते बघ वरती आहेत.
अगं कुठे?
समोर बघ ना.
अरे ही करवंद दिसतात, काळं झालेलं कुठं?
वरती आहेत. ही ब ही ब वरती आहेत.
काळं
ही
ही काय
झालेलं.
ब वरती आहे.
समोर
हा हा दिसली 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 दिसली.
तुम्हाला तरी दिसतायत का बोल.
बोल.
हिला हिला बोलायला सांग, हिला बोल बोल.
तू बोल. तुम्हाला तरी दिसतायत, हिला तर दिसत नाहीये.
मला तरी दिसते, तिला तर दिसत नाही.
शी, हे खूप घाण होतं यार.
शी है खूप घाण.
तिथून काढायला नाही जमणार ना, ते दिसतायत जाम मस्त.
निधी गाडी बघ.
पागल है पागल है पागल है पागल है पागल है पागल है. तो श्रावणी पागल है पागल है पागल है पागल है.
चल करवंद दाखव या.
तो श्रावणी
नको ग, नको, कपडे नको घाण.
हे बघ करवंद खाते. खा, एक खाऊन दाख.
पोटात जरा जागा नाहीये.
तुला हवं
माझं असं कोणतरी भेटायला हवं ना ब्लॉग करणार, मी किती करेन,
होय ना?
बरोबर अडकले बघ ना.
फुल टाइमपास करेन मी.
गेला गेलं काय सांग, ए गेलं काय सांग.
गेलं आहे काय
एकच आहे.
हा स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनल मध्ये.
काढलं.
आता संध्याकाळ झाली आहे आणि ही बघा आम्ही करवंद काढून आणली आहे आणि आता लाईट गेली आहे.
लाईट गेली.
मस्त लागतात करवंद. आणि ही बघा भाजी चिरते.
संतूर मम्मी.
आणि ही आहे संतूर मम्मी. आणि गांधीजींची तीन माकडं तिकडे बसली आहेत.
दोन.
तीन.
तिसरी तू आहे. हा,
ए मी नाही, ही बघ, ही धरून तुम्ही तीन गांधीजींची तीन माकडी, एक माकडी आणि दोन माकड बसले ते बघा.
ही मागण नाही, तू आहे.
एक मोबाईल बघते.
तिसऱ्या तिथे बसले बघा, तिथे व्हिडिओ करताय तुम्ही, बघताय.
गांधीजींची चार माकडं, ही पण एक आहे ना. मी दोन.
भाजी सांग कसली आहे?
अगं डाळ वालीची डाळ ही भाजी आहे.
डाळ, वालीची भाजी, लाल भाजी, लाल वाईट
डाळ भात, लालीची लालीची भाजी,
लालीची भाजी,
वालीची भाजी आणि कसली लाल भाजी, लालीची भाजी, अजून एक
लाल भाजी, अजून एक आहे शेगलाची भाजी.
शेगलाची भाजी.
आज उपवास आहे सगळ्यांचा.
लाली जेवाय. आज उपवास आहे फक्त हिचा, बाकी दोन्ही मावशींचा, एका का एका एका काकांचा आणि
नाही, मावशीचे दोन्ही मावशींचा, काकांचा काकांचा.
चल आता काय जातला सांग.
श्रावणी दिदीचा. आता ही ज- अं, आता आम्ही दत्त मंदिरात जाणार आहोत आणि त्याच्यानंतर घरी येणार आहोत. चला भेटूया तयारी केल्यावर.
काय काय बोलायचंय?
बंद कर ना.
ऑलवेज रे बाई.
मस्त लागतं मला.
मला नाही, मला
होय, ऑलवेज रे यू
गोड आहेत हे, मी आणले तर गोड आहेत.
होय.
तर हा बघा दीपू अम्मा इकडे काय करतोय, खोबरं किसतोय. ये देखो,
मदत करतोय सहाय.
आणि ते खाता.
हे बघा. आणि इकडे सगळं त्याने रोंबाट घालून ठेवलंय.
एवढा तो हलवते.
येणे आता आम्ही जातोय दत्त मंदिरात
खडेचे दत्त मंदिर.
माणगावच्या.
आणि ह्यो कोण बाजू?
श्रवण सॉरी श्रीनिश दादा, मावशीचा मुलगा.
का? हम्म नाही, तुझा आता गाल दुखायचा बरा आला. हा.
होय
निधी गाल दुखायचा बरं आला.
होय होय.
निधी.
निधी
मी नाही बोलणार आता कोणाबरोबर.
तर शकुनी मामा श्री हसला कोण?
मी
तर शकुनी मामा. साडेसात वाजता उठलो श्रीतेज आणि सांग मला असं करताय बा, असं अंगठं दाखवता, मावशी चल जाऊया, साडेपाच वाजले सांगतो, चालाक जाऊया चल.
ए उद्या जाऊचं असं निधी धावाक.
नाही तर उठायलाच नाही आणि स्वतः सुद्धा उठतच नाही.
उद्या उठतलंय मी या. उद्या जाऊया मध्ये येतला.
हा.
पण मी धावतलय आणि तुम्ही चालतला.
चालू आहे रे, चालू आहे.
नाही, फ्लॅश मारलंय काढूक जाता.
अरे चल मी बोलते, चल चालू कर.
बोल.
सुरू आहे.
हो चालूच आहे.
मग कळतो नको, दाखव मला इकडे, इकडे दाखव, इकडे दाखव.
हा बघ.
तू फक्त फ्लॅश मारून ठेवली आहेस.
बघ चालू.
हा चालेल चालेल.
बाबा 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 बाबा.
आता आम्ही जातोय माणगावच्या दत्त मंदिरात. तू बंद केलास हे मला माहिती आहे,
नाही, चालू आहे ग.
बोललो मग होता मगाशी.
तू बंद केलेलास ना.
तेव्हा बंद होता मला.
हा.
श्रवण दादा पण सांग आणि उद्या कुठे जाणार आहे ते पण सांग निधी.
अरे मग झाड पडला.
ठरलं कुठे अजून?
झाड पडलं बघ निधी, वादळ झालं ते सांग निधी.
हा दीदी
हा हा
पाऊस पडला ना खूप.
हेच सगळं सांग.
पाऊस पडला, नारळ धपा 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 पडले. आम्हाला वाटलं वीज बीज पडली म्हणून आम्ही घरात गेलो. पण सुनीत दादा आणि मी छान भिजत होते. चिराई आणि मी आतमध्ये बसलेलो.
भिजलास?
हो, आम्ही
कसले भिजले हे.
ते नाही भिजाक.
मी नाही भिजली.
कसलं लकलं का होता
हो, आमच्या
हा इकडे लग्न पण
कुडाला पण पडला.
मरणाचो.
तुळसुलीत पण खूप उपकेंद्राकडे वीज पडत होती, मग आम्ही पळालो.
कुडात कसा पडला?
कसा म्हणजे?
असता.
कोण
कोण का हसतोय?
हो. बघ.
तो विचारतो कुडाळात कसा पडला म्हणून असतो. कुडाळ म्हणजे काय लंडन आहे काय?
अरे कुडात तसं किती वेळ पडला नाही तो, घाणात किती पडला तरी कुडात बिलकुल पडला नाही.
मी मी
कुडाळात पडला तेव्हा घावनाळ्यात पण पडत होता
पडलेलो
पडलेला. कोण पडलेला?
पाऊस.
पाऊस. पाव काय घर आहे.
आता असं वाटतच नाही की सकाळी पाऊस पडलो, दुपारी पाऊस पडलो असं ना.
ना वाटता बाहेर गेला.
हा गाडीत
एसी लागते कोणाला?
तर सुरू आहे. नाही, आम्ही खिडकी उघडली.
माहित लागलं.
आयफोन आहे.
निधी पोचलो आता.
आता आम्ही पोचलोय मान दत्त मंदिरात. पटकन.
निधी
हा हो, आम्ही आता पोचलोय.
पोचलो. आरती चालू हा. हम्म आरती चालू हा.
हम्म? आरती चालू आहे.
निधी उभे राहा, फोटो मारतो थांब. नको. हे बघ हयलाय.
माहिती आहे.
देव.
काय झालं?
फोटो मारूचा जा, बोलायचा जा, बोलायचा.
पापडच्या वाडी भेटले ना तर
आमच्या इथून नाही झालं आमका असती.
आता नाही करणार मग. मला कुडाला शाळेत जायचंय.
आयुष्यपती
मग बॅरिस्टर आता येणार.
फणस घेता.
Hello guys, welcome to my vlog.
कुठं स्कूल पण चांगलं
हो चला हो.
आमच्याकडे भरपूरच सांग.
फणस असत कितके तरी.
ए फणस हो भरपूर आहेत हो.
निधी
हा.
पाया पडला.
हो, भूक लागलीये मला.
होय.
हम्म.
<laughs>
नशीब हात धरलेला.
गोतो कसलो पडलो बघलं मगाशी.
हो.
आम्ही फोटो काढतो आणि तो आमको ना आमच्या पुढ्यात पडलो पोरगो बारको.
कोण? छोटा मुलगा होता. मग उचलला.
हा
ए,
दुखताना ते शिजला तो.
इथे गेलं ना असं. आता आम्ही जातोय घरी. लाईट असायला हवी फक्त.
दे रे दे.
नाही ना.
लाईट असतली आता.
ए तू स्टोरी नाही ला.
चला, भूक लागली यार, जाम भूक लागली
काय झालं?
मेसेज नाही,
यार. संध्याकाळी पण काय खाल्लं नाही.
काय म्हणतो?
मेसेज नाही कोणाचा केला.
काय
काय माहिती बघूकच ना, चला ना नेट बघू होत.
समोसा मला आम्ही फक्त चार पाच घास खाले, चार पाच चार पाच घास आणि एवढे एवढे घास मी पूर्ण
गर्दी होती ना खूप.
हो, मुंबईवाले येतात का सगळे?
वेळेला दिला विचार श्रावणी.
सांगा.
हा चला, आता आम्ही अं, घरी पोचलोय आणि हा ब्लॉग इथेच संपला. मी जाहीर करतात. धन्यवाद, बाय बाय.
नको झोपताना मग बाय बाय कर. अजून टाइम आहे ना रात्री.
हा, अरे तू तू बोललास आता.
मग सांगले माका काय माहिती
हा मग अजून थोडा वेळ बघा, मग आम्ही जेवणार जेवणार जेवताना बघू नका, नाही बघायचं असतं.
किती चलतो.
आता आम्ही जेवलो आणि आता झोपायचं प्लॅन करतोय, कोण कुठे झोपणार आहेत ते. हा बघा, आम्ही दत्त मंदिर दत्त मंदिरात गेलो तेव्हा हा आला नाही, हा मुलगा.
कोणतो ह्यो?
मावशीचा मुलगा विहान.
तुलाच मारेन तुला.
अरे.
बाबा, दुखतंय माझं.